नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचं कापशीचं दुसरं तणनाशकाविषयी माहिती देणार आहे. जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी मागच्या वेळ मागच्या वेळेस मी व्हिडिओ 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 बनवली होती की मी गोदरेज कंपनीचं हिट्स विटविट मॅक्स हे बन म्हणजे हे औषधाविषयी मी बनवलं होतं कापसाचे कपाशीचं तणनाशक. परंतु आज मी आज दुसरे एक तणनाशकाविषयी मी माहिती देणार आहे, जेणेकरून मी पहिले मागच्या वेळेस हिटविड मॅक्स हे मारलं होतं, त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे. परंतु काय होतं आहे, दुसऱ्या शेतामध्ये बी मला मारायचं पण ते हिटविड मॅक्स न भेटल्यामुळे मी आता दुसऱ्या म्हणजे धानुका कंपनीचं डोजा मॅक्स हे घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बऱ्याचशा कंपनीचे मार्केटमध्ये तणनाशक कपाशीचे अवेलेबल आहे आणि शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की एखाद्या वेळेस ते जर भेटला नाही किंवा दुसऱ्या कंपनीचं घेतलं आणि त्याचा रिझल्ट नाही आला तर मग कसं होईल. मी गोदरेज कंपनीची हिटविड मॅक्स घेतलेलं होतं, तर त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे. आणि ते समजा तुम्ही अर्धा लिटर दहा टाक्यासाठी आहे आणि ते औषध मी साडे पंधराशे रुपयाला घेतले होतं. बऱ्याचशा कं म्हणजे बऱ्याचशा दुकानामध्ये रेट कमी जास्त होऊ शकते भागामध्ये, परंतु मला ते साडे पंधराशे रुपयाला हे पडलेलं होतं. आणि हे डोजा मॅक्स मी आता हे धानुका कंपनीचं घेतलेलं आहे आणि हे मी आज फवारलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मी याची माहिती देणार आहे की जे हे कसं काय काम करतं काम करतं. तर हे डोजा मॅक्स आहे, धानुका कंपनीचं आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा दोन कंटेन आहे, जेणेकरून तुम्ही याच्या असं काही नाही त्याचे कंटेन अलग आहे, याचे कंटेन अलग आहे, दोन घटक आहे आणि याचा बी रिझल्ट त्याचप्रमाणे आहे. कंपनी जरी अलग असली किंवा कंटेन जरी अलग असले, काम एकच आहे. आणि याची प्राईस थोडी म्हणजे मी थोडं धानुका कंपनीचं घेतलेलं आहे, याची प्राईस मला हे साडे सोळाशेला पडलं आहे, म्हणजे उधारीला घेतलं आहे. आणि माझं म्हणणं आहे तुम्ही जर कॅशमध्ये जर घेतलं तर तेवढ्यालाच पडू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, हे औषध आता मी मारतोय आणि याच्यानंतर मी तुम्हाला मारल्याच्या नंतर याचे रिझल्ट सुद्धा दाखवीन, जेणेकरून कसे काय झाले किंवा कसं याचा रिझल्ट आला. आणि याला वल असताना मारावं, जेणेकरून काय होतंय की काही शेतकरी वल नसताना मारतात किंवा पाऊस चालू असतो शिपसाप आणि तावा मारतात. माझं म्हणणं आहे तसं नका मारू, जेणेकरून तुम्ही प्रॉपर जमीन समजा म्हणजे गवत आणि तुम्ही याच्यामध्ये म्हणजे औषध फवारा. आणि काय होतंय, आमच्या इकडं मजूर भेटत नाही, मजूर भेटत नसल्यामुळे आम्हाला कपाशीला औषध मारणं हा पर्याय नाही, परंतु मजुरी जरा बघितली तीनशे रुपये किंवा टायमरवर पण भेटत नाही. आणि विषय असा झाला आहे की आता शेतकरी हळूहळू अशा औषधाकडे वळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या औषधाचा मारल्याच्या नंतर रिझल्ट मी नक्की दाखवीन. आणि गोदरेज कंपनीचे जे मारलं होतं मी तुम्हाला चालू व्हिडिओमध्ये नक्की दाखवतोय की एकच टाकी मी ह्या शेतात मारली होती, बाकी तिकडं मारलेले आहे, परंतु ते सुद्धा रिझल्ट दाखवणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि मक्काचं चाळीस ते पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल हे नियोजन कसं आहे मी हे सुद्धा तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. आणि तुरीचं तणनाशक सुद्धा मी माहिती देणार आहे. तर असंच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.